यावेळेला जी एस टीमध्ये गव्हर्नमेंटनं काही चढ उतार केलेला नाही आहे, आहे तसंच ठेवलेलं आहे. आणि ग्राहकांसाठी एक फायदा असा आहे की आता रेट एवढे वाढलेत त्यामुळं प्रत्येक ग्राहकांनी क्रयशक्ती तर कमी झालेलीच आहे. पण आमचं एकच सांगणं आहे की प्रत्येक ग्राहकाने थोडं का होईना सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करावी, कारण परतावा हा सोन्यामध्ये जास्तच मिळायला लागला आहे. आणि ह्या वेळेला तर बघितलं तर तीस टक्केच्या वरती पण तो गेलेला आहे आणि ह्याच्या पुढेही भाव वाढेल असा जागतिक बाजारपेठेचा अंदाज आहे. आणि ट्रम्पच्या धोरणामुळे थोडासा हा इफेक्ट जास्त पडलेला आहे. त्यामुळं प्रत्येक ग्राहकांनी की दिवाळी, दसरा सण जे येत आहेत त्यामध्ये पूर्वी ज्याप्रमाणे गुरुपुष्याच्या हिशोबाने पुष्य नक्षत्राला थोडं थोडं सोनं घेत होते तसं त्यांनी घेत राहावं. भाव काय कमी येणार नाहीत, भाव थोडेसे वाढतील. त्यामुळं जे काय आहे ते थोडं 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 माणसाने घेतच राहावं, कारण का ते कमी तर होणार नाही, कमी येईल रिॲक्शन, पण ती लगेच येईल असं ह्या जागतिक बाजारपेठेच्या ह्याच्यावरती वाटत नाही आहे.
बरोबर.
कारण प्रत्येक देश पण थोडं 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 सोनं घ्यायला लागलेत. प्रत्येक बँका म्हणजे आर बी आय किंवा बाहेरच्या अमेरिकन बँका वगैरे ते स्वतः स्वतःच्या देशामध्ये सगळं सोनंच खरेदी करायला लागलेत. त्यामुळं प्रत्येक ग्राहकांनी थोडं थोडं ते घ्यावंच, ते उपयोगाचं आहे. ते आता मी ज्या वेळेला बसायला लागलो त्यावेळेला एक म्हणजे माहितीप्रमाणे एक सतराशे रुपये वगैरे भाव होता वडिलांच्या बरोबर असताना, थोडं कळायला लागलं तिथपासून. आणि नंतर तो आता जवळजवळ एक लाख तीस हजारपर्यंत गेलेला आहे.
सव्वा लाख. हो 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 हो.
चांदी आता तशी जी एस टी एक लाख पंच्याहत्तरपर्यंत गेलेली आहे. आणि आता तर बोलतायत की चांदी दोन लाखपर्यंत जाईल. म्हणजे दसऱ्याच्या वेळेला बोलत होते की चांदी दोन लाख, पण असं माणसाला पटत नाही की एवढा मोठा भाव होणार नाही. पण तो एक एकदा बघितला की तो जातोय आणि दररोज हजार दोन हजारच्या फरकाने भाव
वाढतो.
चढताच होत निघाला आहे. त्यामुळं काय ह्यामध्ये आता लगेच रिॲक्शन कमी येईल असं सोन्यामध्ये काय आणि चांदीमध्ये वाटत नाही, पण थोडीशी येईल, पण लगेच काय येणार नाही. नवीन दुकानं आलीत की थोडासा चॉईस बदलतोय, थोडीशी व्हरायटी बदलते आहे, त्यामुळं थोडासा ग्राहकांचा ओढ तिकडं जातोय.
हां. बरोबर बरोबर.
पण नंतर त्यांना थोडंसं समजलं की परत जुने आपली माणसं बरी, त्यामुळं परत ते येत आहेत.
हां. लक्षात ते ते होय. होय होय होय. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
आणि पूर्वीचे काय काय पेढ्या आहेत कोल्हापूरच्या जे नावाजलेल्या, त्यांनी पहिल्यापासून चांगलंच काम केलेलं आहे, चांगलंच माल दिलेला आहे, त्यामुळं तो सगळा.
त्यांचं त्यांचं आहे. हो.
आता वीर वीर आणि जवळजवळ मला वाटतंय वीर आणि आमचे जवळजवळ एक ऐंशी वर्षाचा संबंध असेल.
हां.
म्हणजे त्यांची आई वडील वडील लहान अस असल्यापासनं ते आजोबांच्यापासनं आमच्या इथं येत आहेत आणि दरवेळेला जे काय आहे ते ती एक मना माणसांच्या मनात भीती आहे की सोनं घालावं का न घालावं, घेतलं तर ते लॉकरला जाणार.
बरोबर आहे. बरोबर. बरोबर. नाही, बरोबर बरोबर. बरोबर बरोबर.
पण आमचं एवढंच सांगणं आहे की तुम्ही सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट थोडीशी करा, कारण ती वाढ मिळून जाते पैसे जादा.
बरोबर आहे. बरोबर.